मित्रांनो, हे वाण कोणतं आहे कोण ओळखू शकेल का? बघा बघा, हे म्हणजे जुनंच आपण थोडं पेरलं होतं, त्याच्यामध्येच एक हे मध्येच आहे. पण ह्याला शेंगाची लागण बघा हो का, कसली आहे शेंगाची लागण. ह्याला कमीत कमी 200 शेंगा असतील बघा. एकच झाड आहे बघा, बघा. पण ही कुठली व्हरायटी आहे काय आपल्याला काहीच माहीत नाही. जुन्या बियामध्येच असे थोडे ढाळे आले तर जागी जागी आहेत. आणि विशेष म्हणजे ह्याला 3 शेंगाचे जे प्रमाण आहे ते किंचित आहे, जास्त करून तर काय 2-2 शेंगाचं येतं, म्हणजे 2-2 दाण्याचे शेंगा आहेत. पण शेंगाची लागण एवढी भयानक आहे की कमीत कमी ह्याला 200 तरी ना त्याच्यापेक्षा सुद्धा जास्त असतील शेंगा. हे बघा कसलं डेंजर आहे. आणि याच्यावर का असं म्हणजे काटे काटे असल्यासारखं आहे या शेंगावर, जरा जरा का केस केस असल्याने पण आहे ते बघा. मग ही अशा व्हरायट्या जर झाल्या आणि समजा असंच येत असेल तर मग काय उत्पन्न निघेल बुवा याचं भयानक. मला पण कमाल वाटली, कारण हे का हे आपण बाकी पेरलं ह्याला असं काहीच नाही एवढं, पण ह्याला बघा हे त्याच्यामध्येच होते का असं क्वचित एखादं आलं येत असेल काय ते मला तर काही समजलं नाही. कुणाला जर ही कोणती व्हरायटी माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे त्याचं पण आपल्याला माहिती घेऊन पुन्हा नंतर करता येते. आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, ज्यांनी कोण नवीन असतील त्यांनी. आपण शेतीबद्दलचे सर्व व्हिडिओ टाकतो याच्यावर चॅनलवर. धन्यवाद.